नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कात्रज भागात अंमली पदार्थ बाळगणाऱ्याला एकाला गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून 2 किलो चरस, 1 किलो गांजा असे 43,87,000 रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. अरुण अरोरा असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक कात्रज भागात गस्त घालत होते, त्यावेळी अरुण अरोरा याच्याकडे मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा साठा असल्याची माहिती पोलीस कर्मचारी योगेश मांढरे यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं तेथे छापा टाकला. अरोरा यांच्याकडून 2 किलो 140 ग्रॅम चरस, 1 किलो 790 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांची किंमत 43,87,000 रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अरोरानं अंमली पदार्थ कोणाकडून आणले तसेच कोणाला विक्री करण्याच्या तयारीत होता या दृष्टीनं पोलिसांकडून तपास करण्यात येतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.